मानहानीच्या प्रकरणी कंगना रनौतने पुन्हा एकदा उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. जावेद अख्तर यांनी 2020 मध्ये दाखल केलेल्या मानहानीच्या खटल्याला स्थगिती देण्याची मागणी तिनं केली आहे. वडील आणि भावानं पैलवानकी केल्यामुळे खाशाबाची गोष्ट मला जवळची वाटते, अशी प्रतिक्रिया दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी दिली आहे. लवकरच खाशाबा हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. शाहरुख खानसोबत काम करणं हा सर्वोत्तम शिकण्याचा अनुभव असल्याची भावना अभिनेत्री आलिया भट्टने व्यक्त केली आहे. तसंच रणवीर सिंगचा उल्लेख करत त्याच्यासोबतची मैत्री खास आहे असंही ती म्हणाली. अभिनेता आमिर खानची लाडकी लेक इरा खान आणि नुपूर शिखरेनं 3 जानेवारीला मुंबईमध्ये रजिस्टर पद्धतीनं विवाह केला. मात्र इरा आणि नुपूर पुन्हा एकदा आज लग्नगाठ बांधणार आहेत. उदयपूरमधील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये इरा आणि नुपूरचं पुन्हा लग्न होणार आहे. महात्मा फुलेंवर आधारित असलेल्या सत्यशोधक चित्रपटाचं जालन्यामध्ये आयोजन करण्यात आलं होतं आणि चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांनी मोठी गर्दी केली होती.